मिरजेत सहाशे एकोणतीस घरेलू कामगारांनी आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला. सांगली जिल्हा प्रशासकीय गतिमानता घरेलू कामगार आरोग्य तपासणी अभियान संपन्न. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांचे कौतुक. जिल्हाधिकारी कार्यालय, सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय, आरोग्य विभाग सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली जिल्हा प्रशासकीय गतिमानता घरेलू आरोग्य तपासणी अभियान सांगली जिल्ह्यात संपन्न झाले. महापालिका मिरज क्षेत्रातील नोंदणीकृत सहाशे एकोणतीस घरेलू कामगारांनी या आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला. P M Shri Miraj high school Miraj शाळेमध्ये हे आरोग्य तपासणी शिबिर पार पडले असून जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शासकीय रुग्णालय तसेच विविध खाजगी रुग्णालयातील नेमलेल्या डॉक्टरांच्या टीमने घरेलू कामगारांच्या बेचाळीस प्रकारच्या तपासण्या मोफत केल्या. यावेळी मिरज प्रांत अधिकारी उत्तम दिघे, तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ, मिरज शासकीय रुग्णालय अधिष्ठाता डॉक्टर सुनील गुरव, मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे, जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्यासह सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय अधिकारी उपस्थित होते. सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रात चार हजार चारशे नऊ घरेलू कामगारांची नोंद झाली असून त्यापैकी सहाशे एकोणतीस कामगारांनी आज या आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरामध्ये गंभीर आजाराचे रुग्ण आढळले असून त्यांना पुढील उपचार रुग्णालयातून करण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. या आरोग्य तपासणी शिबिराचा घरेलू कामगारांना मोठा लाभ झाल्याने जिल्हाधिकारी अशोक काकडे यांचे घरेलू कामगारांनी आभार मानले आहेत.